गोंदिया जिल्ह्यातील आमगाव तालुक्यातील गोरठा ग्रामपंचायत अंतर्गत महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त भव्य सामूहिक विवाह सोहळा उत्साहात संपन्न झाला. महादेव सेवा समिती गोरठा यांच्या वतीने या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय पुराम यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच गोंदिया जिल्हा परिषदेचे अध्यक्ष लायक रामरामजी भंडारकर, उपाध्यक्ष सुरेश हरसे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष विजय शिवणकर, माजी आमदार बेरसिंग नागपुरे, जिल्हा परिषद सदस्य किशोरजी महारवडे आणि हनुमंतरावजी वटी यांची उपस्थिती होती. यावेळी नवविवाहित जोडप्यांना मान्यवरांच्या हस्ते आशीर्वाद देण्यात आले. गावातील वरिष्ठ नागरिक आणि सरपंच धर्मराज पातोडे यांच्यासह ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. कार्यक्रमादरम्यान आमदार संजय पुराम यांनी सामूहिक विवाह ही काळाची गरज असल्याचे सांगितले. समाजातील आर्थिक भार कमी करण्यासाठी आणि साधेपणाने विवाह सोहळे पार पाडण्यासाठी अशा उपक्रमांचे महत्त्व असल्याचे त्यांनी नमूद केले. महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर पार पडलेल्या या सोहळ्यामुळे परिसरात भक्तिमय आणि आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. Maharashtra live news, Gondia प्रतिनिधी मोहन तावडे.
आणि तो डीजे असा का सत्तर वर्षाच्या जाग्यावर म्हणून हार्ट अटॅक ना, जाग्यावर धडधड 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 करते छाती. जवान पोरायला काय आहे, सौ दीडशे ग्राम मारला तर नाचले ना, पण बाकीचे तो ऐसी तैसी होते. आणि त्याच्यासाठी तो एक बचत होईल. आणि जो तुम्ही मोठा डगर आपल्या घरी रिसेप्शन करता, जवळपास नऊ ते दहा लाख रुपये लागते. ठीक आहे, तुमच्याजवळ पैसे आहेत करा, मी नाही म्हणा का नको करा. लग्न एकच वेळ होते, मलाही माहित आहे दहा वेळ नाही होत, पण तरी सुद्धा एकच वेळ लग्न होते म्हणून काही ना काही कराल. मी तो फुकटात लग्न केलो, मी मजात हो. जिन्होंने फोकट में शादी की वो मजे में है, जिन्होंने कम पैसे खर्च के शादी में किए शादी किए वो मजे में है. जे दहा वीस लाख रुपये लावून लग्न केला ते ढसा ढसा लढून राहिले आहेत. मी मजाक नाही करा, मी जे काही बोलतो अनुभवातून बोलतो. जरी माझ्या वय कमी दिसत असेल तुम्हाला, भेसीपेक्षा मोठा जाऊ मी, म्हणजे पदा नाही, वयाना नसत, वयाना तर ते माझे बाप आहे का, पण तरी सुद्धा माझ्या इशारा जर तुम्हाला समजत असेल, येणारा काळ बहुत डेंजर आहे आणि त्याच्यामुळे जेवढा बचत करू शकता तेवढा करा ना. माझा असा तुम्हाला म्हणणं आहे, एवढाच तुम्हाला करायचा आहे. तर मी सांगलो पहिले, लग्न झाल्यावर एक दोन वर्षात पोराबारा होतीलच, त्याच्या नावावर जमा करा, कमीत कमी त्याले भविष्यात अडचण जाणार नाही याची तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. आज येथे मंदिर आहे.
मंगलम होदवरी सुमंगल सावधान सीता राम पती दिसेच जगती चंद्रा.
Rohini Savitri पती सत्यवान जनुकी नारायण.
इस बेला में मधुर मुस्कान से, मधुर मुस्कान से करते हम स्वागत आपका. शुभ स्वागतम, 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 शुभ स्वागतम.
कसं काय?
नाही, काही चुकीचं नाही. भाऊ, काय म्हणणार आहात सामूहिक विवाह विषयी?
आज महादेव देवस्थान गोरठाच्या वतीनं या ठिकाणी सहा जोडपे विवाहबद्ध झाले. त्यांचे भावी आयुष्य एक सुखमय जावो अशा पद्धतीचा माझ्या परिवाराच्या वतीनं, गोंदिया जिल्हा परिषदेच्या वतीनं त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आहे. आणि एक या समाजाच्या वतीने एक चांगल्या पद्धतीची परंपरा सालाबादाप्रमाणे जवळपास साठ वर्षापासून या ठिकाणी सुरू आहे.
राम राम जय सीताराम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम, राम राम.
जेणेकरून आपण त्यांचं जीवन सुखमय जाणारच आहे, परंतु एक चांगल्या पद्धतीचं काम या समितीच्या वतीनं होत आहे आणि त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्व गावातील बंधू आणि भगिनींना कार्यक्रमाला आलेल्या पाहुण्यांना असे आग्रहाची विनंती आहे की जिल्हा परिषद शाळेमध्ये जेवणाची व्यवस्था केलेली आहे, कृपया कोणीही जेवण केल्याशिवाय जाऊ नये. या सामूहिक विवाह सोहळ्याचे प्रमुख पाहुणे माननीय माननीय संजयजी कुणाल साहेब, आमदार साहेब, आमगाव देवळी विधानसभा यांचं स्वागत करण्याकरता.
काय नाही आपला
गोविंद सुखचंद तावाडे.
गोविंद भाऊ, आवडला का सार्वजनिक ठिकाणी
हो.
विवाह सोहळा?
एक नंबर.
व्यवस्था चांगली आहे.
चांगली आहे.
काय नाही आपलं?
सत्यप्रिया छगनलाल महारवाडे.
अगं, काय आवडला का तुम्हाला सामूहिक विवाह?
हो.
किती आवडला?
खूप जास्त.
खूप जास्त.
हो.
छान.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency Q R code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल.